राजापुरीचे सिद्दी म्हणजे घरात जैसा उंदीर तसा शत्रू. आफ्रिकेतील ॲबेसिनियामधून आलेले हे सिद्दी कोकण किनारपट्टीवर शिरजोर झाले होते. घरातील उंदीर जसा सापडायला अवघड असतो, वर त्याचे उपद्रव मूल्य आपणास सारखे जाणवत राहते, त्याचप्रमाणे सिद्दी स्वराज्याला आपले उपद्रव मूल्य दाखवत होता. अजिंक्य अशा जंजिरा किल्ल्याचा आश्रय घेऊन सिद्दीने कोकण किनारपट्टीवरील लोकांचा अतोनात छळ मांडला होता. कोकण किनारपट्टीवर जागोजागी लुटमार, निरपराधांची खुलेआम कत्तल, आया बहिणींची दिवसाढवळ्या अब्रू लुटणे, निष्पाप रयतेला गुलाम बनवून विकणे यासारख्या अमानवी गोष्टींना जणू उधाण आले होते. राजधानीचा गड रायगड जंजिऱ्यापासून काही कोसांवर असल्याने सिद्दीने केलेल्या लुटमारीची बातमी रायगडावरती सारख्या येऊन धडकत होत्या. या सर्व गोष्टींचे शल्य शिवाजी महाराजांना होत होते. जंजिऱ्याचा सिद्दी हा जणू स्वराज्याच्या उदरातील एक व्याधीच बनला होता. शेवटी या सिद्दीला जेर करण्यासाठी महाराजांनी प्रयत्न सुरू केले. सभासद म्हणतो की राजे यांनी जागोजागी डोंगर पाहून गड बांधिले की जेणेकरून दर्या जेर होईल आणि पाण्यातले राजे जेर होतील. पाण्यातले म्हणजे केवळ जंजिरे असे करून गड जहाजे मिळून दर्यास पालान राजे यांनी घातले. सिद्दीला पुरता जेर करण्यासाठी महाराजांनी त्याला जमिनीकडून मदत होऊ नये म्हणून जंजिऱ्यासमोरील एका डोंगरावर सामराजगड नावाचा दुर्ग बांधला. खुश्कीच्या मार्गाने जंजिऱ्यावर डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवता येईल अशा पद्धतीने महाराजांनी सामराजगडाचे बांधकाम केले. पण जमिनीवरून जरी सिद्दीची नाकेबंदी केली तरी सागरी मार्ग त्याला मोकळाच होता. सागरी मार्गाने सुद्धा सिद्दीवर जरब बसवण्याचे महाराजांनी मनोमनी ठरवले. त्यांची चौकस नजर दंडा राजपुरी समोरील सिंधुसागरावरती पडली. जंजिऱ्याच्या ऐन पुढ्यात कासवाच्या आकाराच्या कासा बेटाकडे महाराजांचे लक्ष वेधले गेले. याच बेटांवर महाराजांनी पद्मदुर्ग नावाचा जलदुर्ग बांधण्याचा निश्चय केला. भर समुद्रात जंजिऱ्याच्या पुढ्यात जलदुर्ग बांधणे खरे तर खूप विलक्षण आणि जिकिरीचे काम होते. तरीही महाराजांच्या जिगरबाज मावळ्यांनी सिद्दीच्या अजस्र तोफांचा अखंड मारा सहन करून किल्ले पद्मदुर्गाचे काम पूर्ण केले. एका प्रकारे महाराजांनी पद्मदुर्ग बसून राजपुरीच्या म्हणजे जंजिऱ्याच्या उरावर दुसरी राजपुरी तयार केली. सिद्दीच्या छाताडावरती पाय रोवून भर समुद्रात पद्मदुर्गसारखा किल्ला बांधण्याचे दिव्य महाराजांनी पार पाडले. आजही जंजिराचा खडा पहारा ठेवण्याचे या किल्ले पद्मदुर्गास भेट देण्यासाठी आपणास पुण्याहून ताम्हिणी घाटमार्गे रायगड जिल्ह्यातील मुरुड हे तालुक्याचे ठिकाण जवळ करावं लागते.
ताम्हिणी घाटवाट ही घाटमाथ्यावरील पुणे येथील मुळशी तालुक्यातून सुरू होते, तर ती कोकणातील रायगड जिल्ह्यातील माणगाव येथे संपते. म्हणजेच घाटमाथ्यावरील मुळशी आणि कोकणातील माणगावाला जोडण्यासाठीची ही प्राचीन घाटवाट. आज आपण याच घाटवाटेने खाली उतरून मुरुड या ठिकाणी जाणार आहोत. महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल असलेले तामण यावरून या घाटवाटेचे नाव ठेवण्यात आले आहे. खरे तर मुरुडसोबत कायम जंजिऱ्याचे नाव जोडले जाते, पण जंजिरा किल्ला पाहण्यासाठी आपणास मुरुड नाही तर मुरुडजवळच्या राजापुरी गावात जावे लागते. तर पद्मदुर्ग पाहण्यासाठी आपणास मुरुड गावामध्येच पायउतार व्हावे लागते. जंजिरा किल्ला हा पर्यटकांमध्ये प्रसिद्ध असल्याने राजापुरीतून जंजिऱ्यावरती जाण्यासाठी दिवसभर बोटी उपलब्ध असतात. पद्मदुर्ग पाहण्यासाठी मात्र बोटीचे आणि वेळेचे गणित चुकता कामा नये आणि ते अचूक जमवावे लागते. या ठिकाणी जाणाऱ्या बोटींची संख्या फार कमी आहे. बोटीमध्ये पुरेशी पर्यटकांची संख्या असल्याशिवाय बोट निघत नाही. शिवाय अंतर जास्तीचं असल्यामुळे आणि पर्यटकांची संख्या कमी असल्या कारणामुळे या ठिकाणी जाण्यासाठीची बोटीची फेरीची फीज देखील जास्त आहे. ती साधारण 300 रुपये इतकी आहे. पद्मदुर्गास जायला फारशा बोटी उपलब्ध नसल्याने आणि पद्मदुर्ग हा समुद्रात बऱ्यापैकी आत असल्याने भरती आवटीचे वेळापत्रक लक्षात ठेवून आपण शक्यतो सकाळीच मुरुड बीच गाठायचा. मुरुडमधील धक्क्यावरती खाजगी बोट चालकांशी भाडे ठरवून आपण पद्मदुर्गाकडे प्रस्थान करायचे. आता पद्मदुर्गासाठी तिथे बोटीसुद्धा उपलब्ध करून देणारी एक संस्था आहे. त्या संस्थेमार्फत 300 रुपयाची बोटीची फेरीची फी भरून आपण पद्मदुर्ग किल्ल्यावरती त्यांच्या सहाय्याने जाऊ शकतो. मुरुडमधील धक्क्यावर खाजगी बोट चालकांशी भाडे असलेले फेरीचे भाडे भरून आपण पद्मदुर्गाकडे प्रस्थान करायचे. बोटीने काही वेळातच साधारण 20 ते 25 मिनिटात आपण पद्मदुर्ग किल्ल्यापाशी येऊन पोहोचतो.
पद्मदुर्ग किल्ल्याचे मुख्य किल्ला आणि बाजूचा परकोट असे दोन भाग पडतात आणि सुरुवातीला आपण परकोटाचा भाग पाहून पुढे जायचे. समुद्राच्या लाटांवरती डोलणाऱ्या बोटीने पद्मदुर्गाच्या जवळ पोचल्यानंतर आपल्याला खाली उतरल्यानंतर डाव्या बाजूला परकोट आणि उजव्या बाजूला मुख्य जलदुर्ग असे दोन भाग झालेले पाहायला मिळतात. परकोट व मुख्य किल्ला यामधील सपाटीवरती शंखशिंपलाचा अक्षरशः खच पडलेला आपणास दिसून येतो. सुरुवातीलाच कमळाच्या पाकळ्यांसारखा चर्या असलेला एक सुंदर बुरुज परकोटावरील डाव्या बाजूला आपल्याला लक्ष वेधून घेतो. पद्मदुर्गाच्या प्रवेशद्वाराचे रक्षण करण्यासाठी व समोरच्या जंजिराच्या तोफान रोखण्यासाठी या बुरुजाचे काम केले आहे. या बुरुजावरील चर्या आणि मोठमोठ्या जंग्या पाहिल्या की आपणास या बुरुजाच्या बांधकामाचे उद्देश लक्षात येतो. परकोटाच्या जवळील उजव्या बाजूला मुख्य किल्ल्याचे प्रवेशद्वार असून आतमध्ये तेथून प्रवेश केल्यानंतर आपल्याला प्रथम दोन्ही बाजूला देवड्या दिसतात. मुख्य किल्ला इतके वर्ष उलटून सुद्धा आजही सुस्थितीत उभा आहे. आपण आधी किल्ल्याच्या आतील अवशेष पाहायचे व नंतर पायरी मार्गाने तटावरून पूर्ण फेरफटका मारायचा. मुख्य किल्ल्यात प्रवेश करताच एक घडीव चिऱ्यांचा छोटा चौथरा लागतो. त्याच्या डाव्या हाताला जुन्या चौथऱ्यांवरती अलीकडेच कस्टम विभागाने काही खोल्या बांधलेल्या आपणास दिसून येतात. त्या पाहून पुढे गेल्यावरती आपणास तटावरील दारुकोटाची वास्तू दिसून येते. या वास्तूंची दगडी कापरींनी केलेल्या कमान आकर्षक दिसते. गडाच्या मध्यभागी पाण्याचे तीन प्रशस्त हौद आहेत. आपण पण वापराअभावी ते पाणी पिण्यायोग्य नाही. या व्यतिरिक्त काही वास्तूंचे शिल्लक राहिलेले चौथरे आपणास दिसतात. पाण्याच्या टाकीकडील तटामध्ये एक सुंदर कमानीची वास्तू आहे. ती वैशिष्ट्यपूर्ण वास्तू पाहून आपण गडाच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊन पोचतो. गडाचे हे मुख्य प्रवेशद्वार आजही सुस्थितीत असल्याने आपणास एका वेगळ्याच प्रकारचे समाधान वाटते. खरे तर सिद्दीच्या प्रचंड तोफखान्यासमोर पद्मदुर्गासारखा छोटेखानी किल्ल्याचा टिकाव लागणे हे मुश्किलीचेच काम होते. पण महाराजांनी पद्मदुर्गाचे बांधकाम इतके अव्वल दर्जाचे केले आहे की सिद्दीच्या तोफखान्याचा पद्मदुर्गावर तसूभरही फरक पडला नाही. प्रवेशद्वाराबाहेर पडून आपण जर बाहेरील बाजूने पद्मदुर्गाचे तटबंदी बुरुज पाहिले तर या दुर्गाच्या बांधकामात दोन दगड सांधण्यासाठी वापरलेल्या चुन्याची एक विलक्षण गोष्ट आपणास दिसून येते. पद्मदुर्ग हा शेकडो वर्षे भर समुद्रात अहोरात्र लाटांचे तडाखे सोसत उभा आहे. त्यामुळे साहजिकच लाटांच्या तडाख्याने या किल्ल्याची हानी झाली असणार असे प्रथमदर्शनी वाटते. पण गंमत अशी आहे की लाटांच्या तडाख्याने बांधकामात वापरलेले दगड झिजून गेले आहेत, पण या बांधकामात वापरला गेलेला चुना आजही जसाच्या तसा आहे. त्यामुळे दगड झिजून आत गेलेत, पण चुना मात्र बाहेर डोकावताना दिसतो. एकंदरीतच पद्मदुर्गाच्या बांधणीत महाराजांनी किती श्रेष्ठ दर्जाचा चुन्याचे मिश्रण वापरले असणार याची आपणास प्रचिती येते. 300-350 वर्षे उलटून सुद्धा सिद्दीच्या अजस्र तोफांचा अहोरात्र मारा सोसूनही पद्मदुर्ग आजवर टिकून राहिला आहे, ते शिवकाळातील दर्जेदार बांधकामामुळेच. नाहीतर अलीकडच्या काळात झालेली बांधकामे काही दशकामध्येच नेस्तनाबूत होतात. चुन्याचा हा विलक्षण प्रकार पाहून आपण परत प्रवेशद्वाराच्या आत जाऊन समोरच असणाऱ्या दगडी जिन्याने तटावरती फेरफटका मारायचा. तटावरून फेरफटका मारताना जागोजागी आपल्याला कमळाच्या पाकळ्यांसारख्या चर्या, बुरुजांवरील दगडी कापरींच्या सुंदर कमानी, जागोजागी शत्रूंवर रोखलेल्या तोफा दिसून येतात. बुरुजावरील कलात्मक कमानी व कमळाच्या पाकळ्यांसारख्या चर्या या वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी पाहिल्या की आपली पद्मदुर्गाची भेट सार्थकी होते. या कमळाच्या फुलासारख्या चर्यामुळे महाराजांनी किल्ल्याचे पद्मदुर्ग हे नामकरण केले असावे. अशा रीतीने आपली गड फेरी पूर्ण होते. पद्मदुर्गाचे बांधकाम अत्यंत धामधुमीच्या काळात झाले. जंजिराच्या सिद्दीला आपल्या उरावर उभ्या राहत असलेल्या पद्मदुर्गाचे बांधकाम बघवेना. त्याने त्वरित पद्मदुर्गावरती आरमारी चढाई करायचे ठरवले. महाराजांनी सुद्धा तात्काळ दर्यासारंग दौलत खान यांना पद्मदुर्गाच्या मदतीसाठी आरमारासह रवाना केले व या बांधकामासाठी लागणारी सारी रसद पुरवण्याचे काम प्रभावळीच्या सुभेदार जिवाजी विनायक यास दिले. रात्रंदिवस सिद्दीच्या तोफांचा भडीमार होत असताना पद्मदुर्गाचे बांधकाम सुरू होते, पण त्यास लागणारी रसद पाठवण्यास जिवाजी विनायक दिरंगाई करत होते. आपण सहकारी इतका कठीण परिस्थितीत पद्मदुर्गाचे बांधकाम करत असताना जिवाजी विनायक दिलेल्या कामात कामकुचरपणा करत असल्याने महाराजांना ते सहन झाले नाही. त्यांनी जिवाजी विनायक यास कडक शब्दात ताकीद देणारे पत्र लिहिले होते. मशहुरुल हजरत राजश्री जिवाजी विनायक सुभेदार व कारकून सुभे मामले प्रभावळी प्रति राजश्री शिवाजीराजे दंडवत. सुहूर सन खमस सबैन व अलफ दौलत खान व दर्या सारंग यांसी एवज व गल्ला राजश्री मोरोपंत पेशवे यांनी वराता सुभे मजकुरावरी दिधल्या, त्याच तुम्ही काही पावविले नाही म्हणून कळो आले. त्यावरून अजब वाटले की ऐसे नादान थोडे असतील. तुम्हास समजल असेल की याला एवज कोठेतरी देवविला पाहिजे. तो न पावविता एवज खजाना रसद पाठविलिया मजरा होईल म्हणत असाल. तरी पद्मदुर्ग वसवून राजपुरीच्या उरावर दुसरी राजपुरी केली आहे. त्याची मदत व्हावी. पाणी फाटी आदी करून सामान पावावे. या कामात आरमार वेगीने पावावे. हे होत नाही. पद्मदुर्ग हबशी चौफेर जेर करत असतील आणि तुम्ही एवज न पाठवून आरमार खोळंबून पडाल, एवढी हरामखोरी तुम्ही कराल आणि रसद पाठवून मुजरा करू म्हणाल, त्यावरी साहेब रिझतील की काय? हे गोष्ट घडवायची तरी होय. न कळे की हबशियांनी काही देऊन आपले चाकर तुम्हाला केले असतील, त्याकरिता ऐसी बुद्धी केली असेल. तशी ऐशा चाकरास ठीके ठीक केले पाहिजेत. ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करू पाहतो, या उपरी तरी त्याला एवज व गल्ला राजश्री मोरोपंती देविला असे तो देवितील. तो खजाना रसद पावलियाहून अधिक तेनप्रमाणे अदा करणे की ते तुमची फिर्याद न करिता व त्याचे पोटास पावून आरमार घेऊन पद्मदुर्गाच्या मदतीस राहता ते करणे. या उपरी बोभाटा आलिया तुमचा मुलाहिजा करणार नाही. गनिमांचे चाकर गनिम झालेस ऐसे जाणून बरा नतीजा तुम्हास पावेल. ताकीद असे. या पत्रावरून असे दिसून येते की दुर्गबांधणीच्या कामात कोणी दिरंगाई, कामकुचरपणा केलेलं महाराजांना सहन व्हायचं नाही. वेळीच ते अशा लोकांना कठोर शब्दात ताकीद द्यायचे. परकोट व मुख्य किल्ला यामधील सपाटीवरती शंखशिंपल्यांचा अक्षरशः खच पाहायला मिळतो. सुरुवातीलाच कमळाच्या पाकळ्यासारखा चर्या असलेला एक सुंदर बुरुज आपले लक्ष वेधून घेतो.
पद्मदुर्गाच्या प्रवेशद्वाराचे रक्षण करण्यासाठी व समोरच्या जंजिऱ्यावरती तोफा रोखण्यासाठी या बुरुजाचे बांधकाम केले आहे. या बुरुजावरील चर्या आणि मोठमोठ्या जंग्या पाहिल्या की आपणास या बुरुजाच्या बांधकामाचा उद्देश लक्षात येतो. या बुरुजामध्ये आपणास शौचकूप व दारुकोठाराची छोटेखानी वास्तू दिसून येते. परकोटामध्ये फिरताना आपणास जागोजागी जंजिऱ्याकडे रोखून ठेवलेल्या तोफा पाहावयास मिळतात. या परकोटामध्ये पाण्याचे एक कोरडे टाके देखील आहे. तसेच एका चौथऱ्यावरती देवीचं ठाणं आहे. आजमितीस परकोटाची बरीचशी तटबंदी ही समुद्राच्या लाटांच्या तडाख्याने उद्ध्वस्त झालेली आपणास दिसून येते. परकोटाचे हे सर्व अवशेष पाहून आपण गडफेरी पूर्ण झाली अशी म्हणायची. या पद्मदुर्गाचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर सुभानजी मोहिते यांची शिवाजी महाराजांनी किल्लेदारपदी नियुक्त केली होती. जंजिऱ्यावर काढलेल्या कित्येक मोहिमांचा पद्मदुर्ग साक्षीदार आहे. यातील 1676 साली मोरोपंतांनी काढलेली मोहीम विशेष होती. मोरोपंतांनी जंजिऱ्यावरती एखाद्या धाडसी मोहिमेचा बेत आखण्यासाठी पद्मदुर्गावरती आरमारी चाकरी करणाऱ्या सोनकोवळ्यांना बोलावणे धाडले होते. सोनकोळी मंडळी एकत्र आल्यावरती मोरोपंत यांनी म्हटले की, तुम्ही चाकर श्री छत्रपतींचे, सरकारी चाकरी निकडीची पडली तरी कराल की नाही? त्यावर सोनकोळ्यांचा म्होरक्या लाय पाटील म्हणाला की, जी आज्ञा ते प्रमाण. लगेच पंतांनी आपली योजना सांगितली. पंत म्हणाले, जंजिऱ्यासी शिड्या मात्र तुम्ही लावून घ्याव्या. आम्ही 1000-1200 धारकरी तयार केले आहेत. जंजिरा छत्रपतींना मिळाल्यावरती आपले नाव कीर्ती होईल. ठरल्याप्रमाणे रात्रीच्या अंधारात हे कठीण आव्हान लाय पाटलांनी चोखपणे पूर्ण करून जंजिऱ्याच्या तटामध्ये दोरखंडांच्या शिड्या लावल्या. परंतु रात्र संपूर्ण उजाडायला लागले तरीही पंतांचे धारकरी मदतीस आले नाहीत. तेव्हा हताश होऊन लाय पाटील पद्मदुर्गावरती परत आले. मोरोपंतांना ते उद्वेगाने म्हणाले, आम्ही शिड्या लावून धारकरी यांची वाट पाहत राहिलो. उजेडावयासी आले, प्रभात झाली तेव्हा निघालो. यावर ओशाळलेल्या मोरोपंत यांनी म्हणाले की, पाटील, आम्हापासून कोताही झाली. धारकरी याही माघारी घेतली. आम्हापासून अंतर पडले ते खरे. पुढे मोरोपंत, लाय पाटील, पद्मदुर्गचे किल्लेदार सुभानजी मोहिते, पद्मदुर्गचे सरनोबत सुभानजी खराडे व मल्हार नारायण सबनीस या सर्वांना सोबत घेऊन रायगडावर शिवरायांनी भेटायला गेले. घडलेला सर्व वृत्तांत मोरोपंतांनी राजासमोर कथन केला. हे सर्व ऐकून घेतल्यानंतर राजे मोरोपंतांना म्हटले, पंत, याही ऐसे कार्य केले असता तुम्ही कोताही मोरोपंत कोताही केलीत. कार्य राहून गेले. पण राजांनी पद्मदुर्गावरच्या शूरवीरांचा पालखी व वस्त्रे देऊन सन्मान केला. जेव्हा लायपाटलांना पालखी द्यायची वेळ आली तेव्हा कायमच दर्यात फिरणाऱ्या लायपाटलांनी पालखीचा काय उपयोग म्हणून नम्रपणे पालखीचा सन्मान नाकारला. ते राजांना म्हणाले, सेवकास पावली. यावरून राजे जे समजायचे ते समजले व लाया पाटलांच्या मनातील भाव जाणून ते मोरोपंतांना म्हणाले, एक गलबत नवेच बांधून घ्या. गलबताचे नाव पालखी ठेवून लाय पाटील यांच्या स्वाधीन करावे. अशा प्रकारे स्वराज्यासाठी अशक्यप्राय आव्हाने पूर्ण करणारे लाया पाटलांसारखी निष्ठावंत माणसे आणि या माणसांच्या पराक्रमाची कदर करणारा शिवरायांसारखा जाणता राजा या पद्मदुर्गाने अनुभवला. हातातोंडाशी आलेला जंजिरा वेळीच मदत न पोहोचल्याने जिंकून घेता आला नाही. हा सल पद्मदुर्गास कायम बोचत असेल. पण त्याच वेळी लाया पाटलांच्या कर्तबगारीने आजही इथल्या दगडांचा चिरानचिरा शहारत असेल. पद्मदुर्ग सन 1689 मध्ये देखील मराठ्यांच्या ताब्यात होता. मुंबईकर इंग्रज आपल्या 26 डिसेंबर 1689 रोजीच्या पत्रात म्हणतात की आमच्या म्हणजेच मुंबई सभोवतीचा प्रदेश आता राजाकडून मुघलांच्या ताब्यात गेला आहे. आता राजाचे आमच्या शेजारी लहानसे बेट खांदेरी, चौलच्या उत्तरे समुद्र किनाऱ्यावरील कुलाबा कोट व आणखी एक पद्मदुर्ग नावाचा गड इतकेच काय ते किल्ले उरले आहेत. तेही अनिश्चित परिस्थितीत सांभाळले गेले आहेत. सिद्दीने नंतर पद्मदुर्ग जिंकून घेतला. पुढे मराठ्यांना कित्येक वर्षापर्यंत पद्मदुर्ग परत जिंकून घेता आला नाही. पद्मदुर्गाचा उल्लेख कित्येक पत्रामधून कासाचा किल्ला असा येतो. पद्मदुर्गाच्या भेटीत आपण एकदरा गावाच्या टेकडीवरील सामराजगड सुद्धा पाहू शकतो. वेळेचे गणित अचूक जमल्यास आपण एकाच दिवशी पद्मदुर्ग, सामराजगड आणि जंजिरा या त्रिकुटाचा दर्शनाचा आनंद घेऊ शकतो. पद्मदुर्गास आपण बोटीने जात असताना उजव्या हाताला किनाऱ्यावरील राजवाड्यासारखी एक भव्य वास्तू आपले लक्ष वेधून घेते. ती वास्तू म्हणजे सिद्दीशाह मेहमूद खान यांच्या अहमद जंग राजवाडा. सिद्दीची निशाणी असलेल्या किनाऱ्यालगतचा हा राजवाडा भव्य दिव्य आहे. पण दुर्दैवाने या वास्तूचे गेट कायमच बंद असल्याने हा राजवाडा आपण यातून पाहू शकत नाही. एकंदरीत पद्मदुर्गाची सफर ही रोमहर्षक आहे. सभासदांच्या म्हणण्यानुसार पाण्यातील गड जोवर असतील तोवर नाव चालेल असा विचार करून महाराजांनी अगणित गड व जंजिरे पाण्यावरती वसवले. पद्मदुर्गसारख्या अनेक सागरी किल्ल्यांमुळे महाराजांचे नाव कायमच राहणार यात काही शंका नाही.
याला हरिहरेश्वरला जास्त
इथे डॉल्फिन दिसला तुम्हाला?
मी बघितलं.
कधी? आत्ता?
वाटतं नंतर इकडे पण पहिल्यांदा बघितलं.
एकदाही नाही.